मुख्य म्हणजे तरुण पिढी याच्याकडं फार आकर्षणाने येते आणि परत नव्यानं नाटक बघतंय, ही फार आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येकाच्यामध्ये एक सखाराम असतो आणि त्यांनी पुरुष स्त्री पुरुष नात्यासंदर्भात त्यांनी जे लिखाण केले ते जोपर्यंत स्त्री पुरुष जिवंत आहेत तोपर्यंत ते चालूच राहणार आहे. कारण मनुष्य जातीचा स्वभावच असा आहे की त्याला कुठे थांबायचं ते कळत नाही. एक प्रकारे मनुष्य जातीच्या वरती त्यांनी केलेलं भाष्य आहे. पन्नास वर्षापूर्वी लिहिलेलं नाटक आणि ते आजही इतकं आजच लिहिलं की काय परवा असं इतकं वाटावं. कालातीत नाटक आहे. सगळ्यांना विजय तेंडुलकरांच्या दूरदृष्टीला सलाम आहे, त्यांच्या लिखाणाला सलाम आहे आणि ते नाटक परत करावंसं वाटलं. मीच तिसऱ्यांदा करतो आहे आणि आज नगरला आलो आहे, त्याचा खूप आनंद आहे. सर्व नगरकरांनी साडेआठ वाजता थिएटरला, कुठलं थिएटर ते
सहकार सभागृह.
सहकार सभागृहात सगळ्यांनी या लवकरात आवरून आणि बघा नाटक, फार चांगलं नाटक आहे.
विजय तेंडुलकरनी इतक्या वर्षांपूर्वी लिहिलेले नाटकं आणि आजच्या या काळात ते रिलेट होत आहेत आणि त्यासाठी प्रेक्षक खूप गर्दी करत आहेत. एक प्रेक्षक म्हणून काय वाटतं?
मला प्रेक्षकांचं कौतुक याचं वाटलं की तो काळ बघितलेलं, निळूभाऊंनी केलेलं, अजरामर केलेलं अभिनयासंदर्भात लालन सारंग, कमलाकर सारंग, सखाराम भावे आणि परत आम्ही मला त्यांनी सांगितलं होतं की तू कर. विजय तेंडुलकरांनी मला सांगितलं होतं की तुम्ही याचे प्रयोग करा, निळूभाऊंनी सांगितलं होतं आणि ते मी आज पंचवीस वर्षापूर्वी केलं होतं आणि ते आज परत करतो आहे. मुख्य म्हणजे तरुण पिढी याच्याकडं फार आकर्षणाने येते आणि परत नव्यानं नाटक बघतंय, ही फार आनंदाची गोष्ट आहे. ह्या पिढीसाठी आणि एवढे एफर्ट घेतलेत त्याचं आम्हाला पण समाधान आहे.
सखाराम बाइंडर या कॅरेक्टरबद्दल एक आहे की तो ज्या पद्धतीने त्या नाटकाच्या माध्यमातून प्रेक्षकांसमोर आला आहे आणि ते आजपत आज कितपत लागू होत आहे किंवा सिच्युएशनशिपबद्दल आज आजकाल ती एक टर्म आहे त्याच्यासाठी, जे सखाराम जगला किंवा जे सखाराम ज्या पद्धतीने चालला ती टर्म आहे आजकाल की सिच्युएशनशिपसारखी, ते तेवढ्यापुरतं रिलेशनमध्ये राहिला आणि लगेच दुसरं, तर ते आजच्या प्रेक्षकांना कितपत भावतं?
प्रत्येकाच्यामध्ये एक सखाराम असतो आणि त्यांनी पुरुष स्त्री पुरुष नात्यासंदर्भात त्यांनी जे लिखाण केले ते जोपर्यंत स्त्री पुरुष जिवंत आहेत तोपर्यंत ते चालूच राहणार आहे. कमी जास्त फरकानं टायमिंग होईल, पण तेच होईल की पूर्वी सती जायची बाई, इतकी नवऱ्याची प्रामाणिक राहायची, पण ती काही मनात नसायची ना, तिच्या मनात तसं नव्हतं, ते परंपरेत त्या रीतीमुळे ती मरायची, वाईट चालरीत होती ती. त्यातून मोकळं होत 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 हजारो वर्षानंतर इतके बदल झाले आहेत आणि हे कायमच चालू राहणार. प्रत्येकाच्यामध्ये एक सखाराम असतो, प्रत्येकाचं एक अधःपतन असतं. मनुष्य जातीचा स्वभावच असा आहे की त्याला कुठे थांबायचं ते कळत नाही. एक प्रकारे मनुष्य जातीच्या वरती त्यांनी केलेलं भाष्य आहे.
सखारामला सखाराम नावाचं खरंच कॅरेक्टर होतं आणि विजय तेंडुलकर त्यांना भेटले होते असा ऐकिवात आहे, काय तुम्हाला त्याबद्दल?
म्हणजे त्यांचं विचारवंत, थोर अभ्यासक, शास्त्रज्ञ हा काय खरा माणूस असेलच असं काही गॅरंटी देता येत नाही. तसं त्यांना रस्त्यावरती खानावळीत काम करणारा, खानावळ चालवणारा माणूस भेटला आणि मग आपलं बाइंडर म्हणून खानावळीत राहत होता आणि एक बाइंडरचा जॉब करत होता, तर ते त्याला भेटलं आणि त्याला त्यांच्यात माणूस पण दिसलं. तर त्याचं माणूस पण पण कशा पद्धतीचे तुम्ही नाटकात आल्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल.
नक्कीच. अ, सखारामचं एकंदरीत सर किंवा विजय तेंडुलकरांच्या लिखाणाबद्दल जर म्हटलं तर हिंसा आणि सेक्स या दोन गोष्टी बऱ्याचदा तर त्यावेळेस त्यांनी लिहून ठेवल्यात आणि ते आज परत प्रेक्षक त्याला डोक्यावर घेत आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे.
म्हणजे हिंसेमध्ये, सेक्समध्ये हिंसा असते आणि हिंसेमध्ये सेक्स असते, तर म्हणजे माणूस पण नसतं, म्हणजे त्याचं का काय टक्केवारी असते ही प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं स्वतःनं ब चेक करण्याची गोष्ट आहे.